हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे आणि तुम्हाला समजेल काय आहे हा ब्लॉग, तर कंटिन्यू करा. जे तुम्ही मला सारखं सारखं बोलत होते ते कर कर कर, सो फायनली त्या दिवसाची आजपासून सुरुवात होती आहे. सो आता कंटिन्यू ब्लॉग्स येतील, सो ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. आता इथे सगळी तयारी चालू आहे आमची. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आज. काय असू शकतं मग तुम्ही याच्यावरनं गेस करू शकता.
चहा उकळलाय पूर्ण चांगला.
तर मित्रांनो फायनली मी सांगते मी एवढं छान आवरलंय का आणि हा व्लॉग कशाचा आहे, तर तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज आहे की आज आमचा, थांबा हे उलटं पडलं, हां आता झालं नीट. तर आज माझा टिळा आहे, म्हणजे सुपारी फोडण्याचा काय साक्षीगंध
साक्षीगंध साक्षी साक्षीगंधाचा कार्यक्रम आहे आणि हे नवीन फोटोग्राफर आम्ही जॉईन केले.
मग साक्षी कुठे?
गंधाचा कार्यक्रम आहे.
हा हा
साक्षी नाही, साक्षी मी म्हणायचं, साक्षी धोकेबाज असते हो,
हो, ते तर आहेच हो. खूप धोकेबाज असतील, पण तरी सुद्धा आम्ही आलोय साक्षीला गंध लावायला.
हा ना हर्षदा.
हर्षदा.
हां, तर मित्रांनो एवढा अचानक कार्यक्रम ठरला आहे, म्हणजे फक्त हे बघायला येणार होते आणि अचानक ठरलं की टिळा करायचा आहे. तर ठीक आहे, मग आता काय अचानक सगळ्या गोष्टी झाल्यात. मला तर घराला कलर द्यायचं काम चालू होतं आमचं आणि <laughs> तर आता सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत आणि आता कार्यक्रम होईल सगळा. तर ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आता मी आतमध्ये दाखवते काय चाललंय. तर इथे तारीख काढायचं चालू आहे, तर बसलेत बोलतात आहेत आणि ब्राह्मण काका आलेले आहेत. हां हां मम्मी. आणि इकडे यांचा सगळ्यांचा स्वयंपाक चालू आहे अजून पण. हाय चिल्लर पार्टी आमची, पाहुणे आलेले आहेत बाकीचे पण.
पठे शृणुयादि विद्यारंभे विवाहे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव शुक्लं वरं देवं शशिवर्णं चतुर्भुजनं ध्यातो विघ्नोपशायन्ते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलमेषा हृदयोस्तो भगवान मंगलायितं हरि तदेव लग्नं सुग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतये ते गुरु स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयशामिन्दवरक्षां हृदयोस्त जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णू महेश्वराणां सरस्वती प्रणम्यादो सर्व कार्यार्थ सिद्ध्यर्थे. अशी हातावर धरा अक्षदा.
तुमच्या अक्षतांच्या हातावर द्या, हाताला हात लावा. श्रीमद् भागवत महापुरुष विष्णुपरार्धे प्रवर्तमानस्य आद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे वाराकल्पे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे दंडकारण्य देशे शालिवाहन शके एकोणीसशे चाळीस क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायणे शरद ऋतु मासोत्तमे मासे भाद्रपद मासे शुक्लपक्षे द्वितीया एवं तृतीया तिथौ उत्तर भाद्रपदी रेवत नक्षत्रे शुभयोगे गवलकर्णे कन्यास्थितो चंद्र सिंहस्थितो रवि एव गुण विशेषण विशितायां शुभ पुण्यतिथो नमो नमः.
आता मोठा होता तिकडे काढला.
वस्त्रोपरार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. आता तांदूळ घ्यायचे, नारळ पाच वेळा उटी भरायची.
तांदूळ नारळ ते तसं ठेव, तसं ठेव. हा, नारळ ठेव तिकडं आणि पेढ्याचं बॉक्स ठेव.
ओम भूर्भुवस्वाहं प्रियंताय नमो नमः.
पेढ्याचं बॉक्स ठेव.
ओम पद्मानने पद्मोरु पद्माक्षी पद्मसंभवे कन्ये भजिषि पद्मा सियेन सौख्यलभाम्यम् अश्वदायी गोदायी धनधायी महाधने धनं मे जुषतां देवी सर्वकामाश्चिदेहि मे पुत्र पौत्र धनान्य हस्तिनार्थं प्रजानां भविष्यमाता सुखेम धनमाग्नि धनं वायु धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पति वेनस्तेन सैमिं प्रवाह सोमं धनशर्मिलो माल्याशु वामन्ति भगवत्कृतपुण्यानां भक्ता श्रीसुक्तजाप्यां सरशिरलो सरजास्ते धवलमाल्याशुभे महालक्ष्मी च विन्दे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
एकदा उजवीला हात लावा ना, उजवीला हात लावा एकदा. समोर दे स्माईल. हर्षद इकडे स्माईल. थांबा.
ओम भूर्भुवः स्वाहा प्रियंताय नमो नमः. एक पेढा काढून तिला द्या.
चारा डायरेक्ट इकडे बघूच नका.
Photo photo.
Photo नाही खाऊ द्या, डायरेक्ट चारा खाणार आहे ते.
ओम भूर्भुवः स्वाहा प्रार्थनापूर्वक नमस्कारां करोमि. अनेन कृतपूजन देवताः प्रियंताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ नमः. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अनिरुद्धाय नमः. विवाह अंगतेन वरपूजन अहं कर्म करिष्ये. ताटामध्ये सोडून द्या. निर्विघ्नं सरळ सोडायचं. निर्विघ्नं सिद्धते गणपती पूजनं वरुण पूजनं च अहं कर्म करिष्ये. ओम गणानां त्वाहं गणपती हवामहे कवी कवीनाम ज्येष्ठराज बृहस्पती नमः.
कशाला हात जोडून बस.
महागणपती देवताभ्यो नमो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मम देव सर्वकार्येति सर्वदा. ओम गणगणपतये नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारां करोमि. ओम ध्रुव स्वाहा स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं शेद्युतं बल्लाळो मुरडविनायकमहं चिन्तामणिसेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं मोदरं ग्रामो राजन संस्कृते गणपते कुर्वन्तु मंगलाभ्यां. महागणपती देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारां करोमि. दोन्ही हात जमिनी लावायचे. भूमी प्रादेशं कुर्यात. लावा तांदळाला लावा. धान्यराशी कृत्वा दोन्ही हात गडव्याला लावून ठेवा. कलशमुखे विष्णुकंठे रुद्र समाक्षिता मातृगुणा सागरा सर्वदीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेद सामूहिक सहिता सर्वकलशंतु समाहिता. अत्र गायत्री सावित्री शांती आयान्तु मम शांतृशारका. वरुणाय नमः. मंत्रपुष्पं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. गंधाक्षरपुष्पं समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम भूर्भुवस्वः वरुणाय नमः. दोन्ही हात कलशाला लावून ठेवा. कलशमुखे विष्णुकंठे रुद्र समाक्षितः मातृगणाय नमो नमः. चंदनं समर्पयामि. अलंकरणार्थे अक्षतां समर्पयामि. वराय नमो नमः. वस्त्रोपरार्थे वस्त्रोपरार्थे टोपी घ्या.
वस्त्रोपहारार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. वराय नमो नमः. वराय नमो नमः. वस्त्रोपहारार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि. वराय नमो नमः. प्रियंताय नमो नमः.
स्माईल.
तांबूलं समर्पयामि. वस्त्रोपहारार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पयामि.
एक मिनिट.
वराय नमो नमः. महागणपतिदेवताभ्यो नमो नमः. प्रियंताय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतिदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारां करोमि. वरुणाय नमो नमः. कलशमुखे विष्णुकण्ठे समाक्षितः मातृगुणापुक्षित सागरा सर्वदीपा वसुंधरः ऋग्वेद यजुर्वेद सामसहिता ओम भूर्भुवस्सुः वरुणाय नमः. सुपारी फोडायची. नमः. स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति नो
जुळून घ्या सगळ्यांच्या
बृहस्पतिर्दधातु.
तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा सुपारीचा कार्यक्रम पार पडला आहे. तुम्ही म्हणाल हा ड्रेस चेंज आहे, तेव्हा चेंज होता, तर मला व्लॉग घ्यायला टाईम नाही भेटला तेव्हा का कामामुळे, कार्यक्रमामुळे. तर हा पार्ट मी वेगळा शूट करते. आणि व्लॉग तुम्हाला कसा वाटला, कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून सांगा. नवरा मुलगा आवडला का ते पण कमेंट करून सांगा. आणि आता इथून पुढचे व्लॉग येतीलच लग्नाचे पूर्ण, म्हणजे जे जे इव्हेंट करेल त्या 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 इव्हेंटचा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ते ते नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील नवीन व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर ना. So bye.